काल जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते उपाय तुम्हाला आजच करायचे आहेत, कारण अमावस्याचे उपाय आहेत हे आणि अमावस्या असतानाच ते करायचे आहेत. उद्या जर करायचं म्हटलं तर उद्या सायंकाळी अमावस्या संपते, त्याच्यामुळं आज संध्याकाळीच ते उपाय पूर्ण करून घ्या. कोहळा जरी बांधायचा असेल तरी आज बांधून घ्या, कारण आज अमावस्या लागलेली आहे, संध्याकाळी पण अमावस्या असणार आहे. त्याच्यामुळे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अमावस्या आहे आज आणि अमावस्या असल्यामुळे तुम्हाला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा, कधी लावायचा, कुठे लावायचा त्याची माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्याच्या वेळेस वाईट शक्तीचा जो प्रभाव असतो तो पृथ्वी तलाव खूप जास्त प्रमाणात असतो. त्याच्यामुळे सहसा म्हणतात की अमावस्याच्या वेळेस कुठं बाहेर जाऊ नये, बाहेर पडू नये, फिरू नये, प्रवास वगैरे टाळावा, त्याच्यामुळे सांगितलं जातं. आणि हा जो निगेटिव्हिटी आहे ती आपल्या घरात येऊ नये त्यासाठी अनेक उपाय आहेत आणि ते उपाय तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. सर्व उपाय करायचे आहे, कर्पूर होम वगैरे सर्व काही करायचं आहे. त्याच्यानंतर आता मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. उद्याचा गुरुवार जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातल्या मार्गशीर्ष महिन्यामध्येच आलेला आहे, पण तो आपल्याला धरल्या धरायचा नाही आहे. तर बऱ्याचशा महिलांचे स्वामींचे गुरुवारसुद्धा सुरू आहेत. कोणाचं उद्यापन आलेलं आहे जवळ तर कोणाचे गुरुवार सुरू आहेत. आता ज्यांचे गुरुवार सुरू आहेत त्यांनी कंटिन्यू तसेच करा, पण तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे आहेत माता लक्ष्मीचे तेच धरायचे आहेत. स्वामींचे गुरुवार काउंट करायचे नाही आहेत. उपवास वगैरे करा, पूजासुद्धा मांडू शकता, पण काउंट करू नका तुमच्या अकरा किंवा नऊ गुरुवारामध्ये. त्याच्यानंतर उद्यापन जर करायचं असेल, आता उद्या गुरुवार आहे, उद्याचं उद्यापन आलं आहे, आमोशाचं उद्यापन करावं का? तर आमोशाचं उद्यापन आपण करत नाही कोणत्याही पूजेचं वगैरे असलं. आता गुरुचरित्रच पारायण वगैरे आपण सुरुवात करत नाही, उद्यापनसुद्धा करत नाही आमोशाच्या वेळेस. तुमचं गुरुवाराचा दिवशी उद्यापन आलेलं आहे, तुम्हाला काय करावं काय सुचत नसेल तर उद्यापन करू नका. मी तर म्हणे उद्यापन करू नका, कारण उद्याची पण अमावस्या सूर्याने बघितलेली असते आणि ती दिवसभर ग्राह्य धरली जाते. त्याच्यामुळे बरेच सेवेकरी लोक उद्याच उपाय वगैरे सेवा वगैरे करत असतात. तर उद्या तुम्हाला उद्यापन, आता तुम्हाला जर काय वाटत असेल करायचं आहेच मला, तर तुम्ही करू बिनधास्त करू शकता. शेवटी आपलं मन महत्त्वाचं आहे. नंतर आपला जो काही बघा आता सेवा, आता कालभैरवाष्टक अतिशय प्रभावी सेवा आहे. रोज तसंच आपण आपल्या घरी म्हटली पाहिजे, पण आपण म्हणत नाही, पण आमोशाला तरी कमीत कमी म्हणा. तर माझ्याकडून सुद्धा म्हणणं होत नाही, पण मी टी व्हीवर लावून देते. अकरा वेळेस कालभैरवाष्टक एक व्हिडिओ लावून दिला, आपले कामं करता करता ते व्हिडिओ आपलं ऐकतो पण, आपण म्हणतो पण आणि आपले कामं पण होतात. खूप मोठं संरक्षक कवच आहे कालभैरवाष्टक म्हट म्हणजे. त्याच्यामुळे रोज सायंकाळच्या वेळेस आपण कालभैरवाष्टक म्हटलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, काहीतरी आपल्या घरामध्ये लावून दिलं तरी चालतं. त्याच्यानंतर बघा आता अमावस्या आहे. अमावस्या म्हटलं तर पितरांची सेवा आलीच. आपण पितरांची सेवा म्हणजे की पितरांचा जो पंधरवाडा येतो त्याच वेळेस आपली पितरांची सेवा आठवते. आपण तसंच रोज करायला पाहिजे. म्हणजे आपण सेवा सकाळी उठतो तेव्हा दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती वगैरे ह्या सेवा केल्या पाहिजे, पण आपण नाही करत. तर कमीत कमी अमावस्याला तरी करत जा. आता आज नाही झाली, उद्या करू शकता. उद्या सकाळी अमावस्या असणार आहे, त्या काळात केली तरी चालते. पण आज संध्याकाळी तुम्हाला दिवा लावायचा आहे पितरांच्या नावी. बघा, पितरांची सेवा म्हणजे आता स्वामींची किती सेवा केली, तुमच्या पितरांची तुमच्या कृपा नसेल, तुमच्या कुलदेवीची कृपा नसेल ना, तर स्वामी आशीर्वाद देऊ शकत नाही तुम्हाला. स्वामींचं हात बांधलेले असतात आशीर्वाद देण्यासाठी, स्वामी काहीच करू शकत नाही. मग तुम्ही किती सेवा जर करून तुम्ही केलेली आहे, तुमच्या स्वामींच्या किती सेवा करून तुम्ही पुण्याचा साठा जमा करून ठेवला आहे आणि तुमच्यावर संकट खूप आलेलं आहे, तुम्ही संकटात आहात, स्वामी तुम्हाला बघतायत, पण स्वामी तुम्हाला काहीच करू शकत नाही, कारण तुम्ही तुमच्या पितरांच्या सेवेमध्ये कमी पडलेला आहात, तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या सेवेमध्ये कमी पडलेला आहात त्यासाठी. त्याच्यामुळं स्वामींच्या अगोदर आपण आपल्या पितरांची सेवा, कुलदेवीची सेवा करायची असते. तर अमावस्याला पितरांची सेवा आपण जर हा दिवा लावला ना तर पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर काय करायचं आहे म्हणजे आपण तो दिवा पितरांना दान करत असतो. कणकेचाच दिवा घ्या सहसा, कारण तो दिवा आपण नंतर यूज करायचा नसतो, तो कचऱ्यामध्ये टाकायचा असतो. तर कणकेचा दिवा घ्या, पंती वगैरे घेऊ नका. कणकेचा दिवा बिना मीठ टाकून कणिक मळायची, त्याचा दिवा तयार करायचा, त्याच्यामध्ये वाट टाकायची असेल तर मोहरीचं तेल टाका, नसेल तर जे घरात आहे ते टाका, त्याच्यात थोडीशी मोहरी टाका वाटलंच त्याच्यानंतर, आणि त्याची पंचोपचार पूजा करा. दक्षिण दिशेला तो दिवा दक्षिण दिशेलाच तोंड करायचं, म्हणजे जिथे तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशा आहे तिथे तो ठेवायचा, त्याची वात दक्षिण दिशेलाच करायची. आता दक्षिण दिशा नसेल तर मेन दरवाजाच्या समोर ठेवा, म्हणजे आपण घराच्या बाहेर जातो आपल्या घराच्या डाव्या हाताला, आणि आपण जेव्हा घरात आतमध्ये येतो आपल्या उजव्या हाताला, अशा त्या साईडला ठेवायचा आहे. खाली आसन काहीतरी पाट वगैरे ठेवा, त्याच्यावर तो दिवा ठेवा, तो दिवा लावा, पितरांच्या स्मरण करत करत त्या तो दिवा लावायचा, पाया पडायचं आणि पितरांचं स्मरण करायचं. हा दिवा जर लावला ना कितीही पितृदोष असू द्या, तुमचा हळूहळू पितृदोष कमी होतो. कारण पितरांचा दोष घरामध्ये असेल तर अनेक अडचणींना आपल्या सामोरे जावं लागतं, अनेक शुभकार्याला अडीअडचणी येतात, घरामध्ये शुभकार्य कोणतेच आपले निर्विघ्न पार पडत नाही, त्याच्यात विघ्नच येत राहतात. त्याच्यामुळे पितरांसाठी हा दिवा आज अमावस्येच्या दिवशी नक्की लावा, प्रत्येक अमावस्येला लावायचा, जास्त काहीच करायची गरज नाही आहे तुम्हाला. फक्त कणकेचा दिवा करून तिथे दक्षिण दिशेला तुम्हाला लावायचा आहे, इतकंच करायचं. पण नक्की त्याचा खूप फरक पडतो, उपाय केल्याने फरक पडतो, नाही केल्यानं काहीच होत नाही. तर नक्की असा दिवा लावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.